मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये ज्याची चर्चा त्याचा नंबर वरचा हे नॉमिनेशन कार्य पार पडलं आणि या नॉमिनेशन कार्याअंतर्गत या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी एकूण 6 स्पर्धक हे नॉमिनेट झाले आहेत. बघा, बिग बॉसने इथे नॉमिनेशन कार्यामध्ये आहे ना जबरदस्त असा गेम खेळला आहे. तो गेम नेमका काय हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासोबतच या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये आहे ना पॅडीदादा आणि योगिताने स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतला, हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात the Filmy Gappa. मित्रांनो, मी या पूर्ण व्हिडिओमध्ये आज नॉमिनेशनबद्दलच बोलणार आहे, परंतु दोन गोष्टी मला इथे महत्त्वाच्या वाटल्या. पहिली गोष्ट अशी की आर्या जाधव ही आपल्या पुण्याच्या म्हणजे बारामतीच्या रांगड्या गड्याच्या प्रेमात पडली. बिग बॉसच्या घरामध्ये आता आपल्याला लव ट्रायंगल पाहायला मिळणार आहे. इरिना, त्यानंतर वैभव आणि इकडे या बाजूला आर्या. आर्याने आपल्या प्रेमाची कबुली दिली. वैभव, हम तुमसे प्यार करते हैं. वैभव इथे सांगताना दिसतो की माझं असं काही इंटेन्शन नाही आहे, पण आर्याने जे काही खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हे व्यक्त केलं ना, त्यासाठी आर्याला 100 पैकी 100 मार्क. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो आता उद्या आपल्याला पाहायला मिळेल. दुसरा असा महत्त्वाचा मुद्दा आहे ना की ए टीममध्ये आहे ना उभी फूट पडणार आहे. त्याचं महत्त्वाचं कारण ते म्हणजे जान्हवी. जान्हवी सध्या आहे ना निकीला घेऊन थोडीशी अनसिक्युअर फील करताना दिसते. बघा, आज अभिजित बरोबर निकी बोलताना दिसत होती की बघा काय आपण म्हणूया, निकीला कॅप्टन होण्याची जी काही इच्छा आहे ना ती आता जगजाहीर झालेली आहे. अभिजित सोबत पण ती शेअर करताना दिसत होती की मला कॅप्टन व्हायचं होतं आणि अभिजित पण तिला सांगत होता की कॅप्टन्सीचा घास तुमच्या अगदी ताटात होता, तो आम्ही खेचून घेतला. आता इथे निकीची इच्छा जी होती कॅप्टन बनायची ती जगजाहीर आहे. ती इथे अभिजितला सांगत पण होती की मला आता कॅप्टन नाही ना तर कसं तरी वाटतंय. आता इकडे हे दोघं चर्चा करतात तर त्या बाजूला ए टीमचे सदस्य निकी सोडून सगळे सदस्य बसलेले आहेत आणि तिथे चर्चा अशी होते ना की ही जी जान्हवी आहे ती जान्हवी अरबाज त्यानंतर वैभवला सांगताना दिसते की बघ, तिथे तो बारका पण होता की बघ आम्ही लोक म्हणजे जान्हवी आणि अरबाज आम्ही लोक वैभव तुला कॅप्टन बनवण्याचा प्रयत्न करत होतो आणि इकडे बघ ती निकी स्वतःला कॅप्टन व्हायचं म्हणून त्याला ते सांगते. आता ही ना जान्हवी थोडंसं अनसिक्युअर फील व्हायला लागले. हे कधीपासून बघा, जेव्हा बीबी करन्सी आर्या आणि त्या जान्हवीला मिळाली तेव्हा हा जो जान्हवीचा ग्रुप आहे, टीम ए आहे, अभिजितवरती रात्री तुटून पडले होते आणि ही गोष्ट निकीला आवडली नव्हती आणि त्यानंतर निकीने त्या जान्हवीला खडे बोल सुनावले. त्या दिवसापासून जान्हवीचा जो काही निकीकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे ना तो बदलत गेलाय. दोघी एकत्र बसतात सोफ्यावरती, परंतु या दोघी आता विरुद्ध टोकाला जायला सुरुवात झालेली आहे आणि दोघी भविष्यात थोड्याशा अशा विरुद्धही दिसतील, ते आता येत्या काळातच कळेल. पण सध्या ही थोडीशी सुरुवात झालेली आहे. हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि इकडे जो छोटा पुढारी होता ना, तो अंकिताला मी काम करणार नाही असं सांगताना दिसतोय. या छोट्या पुढाऱ्यामध्ये आहे ना तो अरबाज आणि तो वैभव असा कुठून कुठून भरलाय. पण वैभव अरबाज हे अगदी व्यवस्थित वागतात, पण हा छोटा पुढारी नो, इथे मध्येच त्याला काहीतरी भरून आलं होतं. डीपी दादा बरोबर आपलं मन असं मोकळं करताना दिसत होता आणि डीपी दादा पण ना एकदम भारी बोलला, अगदी त्याला छोट्या भावासारखं त्यांनी जवळ घेतलं आणि डीपी दादाने पण आहे ना त्याला खूप छान असं समजावलं. ते एक वाक्य आहे ना अगदी इथे काळजात भिडलं. जसं की डीपी इथे सांगत होता की शरीराची उंची ज्याला मापता येत नाही तो मनाची उंची काय मोजेल. घनश्याम हा जो आहे ना हा मगरीचे अश्रू इथे रडत होता असं मला तेव्हा वाटलं. ठीक आहे, आता आपण नॉमिनेशन प्रक्रियेकडे येऊया. आता या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत बिग बॉसने आहेत ना इथे सदस्यांचे ग्रुप केलेले आहेत, जोड्या केलेल्या आहेत. यामध्ये बघा पहिली जोडी आहे पॅडी आणि योगिता, त्यानंतर सूरज आणि निखिल, त्यानंतर निकी घनश्याम, अरबाज आणि धनंजय, त्यानंतर जान्हवी वर्षा, त्यानंतर वैभव आणि इरिना आणि नंतर अभिजित आणि आर्या. बघा इथे बिग बॉसने पहिल्यांदाच मेन्शन केले की तुम्हाला खरेदी करायची आहे आणि या खरेदीवरतीच तुमचं पुढचं भविष्य अवलंबून असणार आहे. आता इथे बिग बॉस आहे ना स्ट्रिक्टली सांगताना दिसतात की तुम्ही जे काही खरेदी करणार आहात त्याच्यावरतीच तुमचा पुढचा गेम अवलंबून असणार आहे. आता इथे बिग बॉसने स्ट्रिक्टली सांगितलं आहे की त्या जोड्यांना मी काही पैसे देणार आहे आणि त्या पैशांनी तुम्हाला खरेदी करायचं आहे आणि जे काही तुम्ही खरेदी कराल ती खरेदी तुमची पुढची गेमची दिशा ठरवू शकते. इथे आहे ना थोडंसं सदस्यांनी विचार करायला पाहिजे की बघा कॅप्टन्सी टास्क झालेला आहे, कॅप्टन्सी टास्क नंतर नॉमिनेशन टास्क येणार आहे आणि आपण व्यवस्थित खरेदी केली तर आपण सेफ होऊ शकतो. आता हे कोणालाही कळणार आहे की बघा नॉमिनेशन टास्क येणार आहे, बिग बॉसने काहीतरी खरेदी करायला दिले आणि हे खरेदीवरतीच काहीतरी अवलंबून असणार आहे. इथे मात्र आहे ना काही जणांनी घोळ केला, पण जे काही चांगले समजूतदार लोक होती ना त्यांनी अगदी व्यवस्थित खरेदी केली. जसे की बघा इथे बिग बॉसने हे पण सांगितलं होतं की स्ट्रॉंग जोडी आहे ना ती पहिल्यांदा जाईल, वीक जोडी ही नंतर जाईल. इथे बघा जी सगळ्यात स्ट्रॉंग जोडी या पूर्ण जोड्यांमध्ये मला जी स्ट्रॉंग जोडी वाटली ना ती म्हणजे अरबाज आणि डीपी, आणि हे पहिल्यांदा सुद्धा गेले. बघा याने काय खरेदी केलं, तेल आणि तांदूळ, अगदी डोकं लावलं त्याने. बघा त्यांनी नॉमिनेशनचा कदाचित विचारही केला नसेल, पण एक स्ट्रॉंगनेसपणा दाखवला की बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला हे पाहिजे. त्यानंतर जान्हवी आणि वर्षा ही जोडी जाते. ही जोडी गेल्यानंतर तूरडाळ आणि कांदा खरेदी करते. योगिता आणि पॅडी ही जोडी जाते ना, या जोडीने खरेदी काय केलं तर अंडी. अंडी ही जी गोष्ट आहे ना, ही जी काही वस्तू आहे ती लगेच बिग बॉसच्या घरामध्ये लागणार असं नाही. आता कोणीही जेव्हा जाईल ना तो पहिल्यांदा विचार करेल की बघा तांदूळ आणि तेल घेतलंय तर मी काहीतरी पीठ घेतो.
असं काहीतरी तो विचार करेल किंवा मी मसाला घेतो. हे जे पदार्थ आहेत ना, हे ज्या वस्तू आहेत ना, ह्या वस्तू दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू आहेत, परंतु यांनी स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतला. आता या दोघांचा गेम बघा. तुम्ही 10,000ची पहिल्यांदा अंडी खरेदी केली, ठीक आहे, परत आणखी 10,000ची तुम्ही अंडी खरेदी करता आणि त्यासाठी घरामध्ये लागणारं एखाद दुसरं अजून वेगळं साहित्य घ्या ना. म्हणून मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं ना की यांनी स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतलाय. बिग बॉसने काय सांगितलं, तुम्ही जी खरेदी करणार आहेत ना त्याच्यावरती तुमचं भविष्य अवलंबून राहणार आहे. तर हा थोडासा विचार करणं गरजेचं आहे. आता इथे पॅडी दादा सांगताना दिसतोय की याच्यामध्ये काही कमी नाही ना, तेव्हा बिग बॉस त्याला टोला मारतात की तू तुझ्या गेममध्ये जो काही कमीपणा आहे ना तो भरून काढ. म्हणून मी मगाशी बोललो की स्वतःच्याच पायावर हे लोक धोंडा मारून घेतात. यानंतर बघा अभिजित आर्याने पीठ आणि मसाला अगदी व्यवस्थित खरेदी केलं. इथे छोटा पुढारी आणि निकीने बटाटा आणि टोमॅटो खरेदी केला. आता या गोष्टी पण महत्त्वाच्या नाही, परंतु त्यांच्या डोक्यानुसार त्यांनी ठरवलं. इरिना आणि वैभवने मसाले खरेदी केले. त्यानंतर मग निखिल सूरजने टॉयलेट पेपर आपले टॉयलेट खरेदी केलं. त्यानंतर अंकिताने बाथरूम आणि भाजी खरेदी केली. आता यानंतर बिग बॉस इथे गेम खेळतात, एक एक जोडीला बोलवतात आणि जो चर्चेत आहे तो प्लस जे काही साहित्य तुम्ही खरेदी केलंय ते एकत्र करून तुम्ही 2 जोड्या नॉमिनेट करायच्या आहेत. आता इथे साहजिकच होतं, बिग बॉसने जे काही जोड्या तयार केल्या होत्या ना याच्यामध्ये सगळ्यात वीक जोडी जी होती ना, म्हणजे जी चर्चेतच नसते अशी जोडी होती, ती म्हणजे पॅडी दादा आणि योगिताची. म्हणून मी मगाशी बोललो ना की बिग बॉसने चांगलाच गेम केलाय आणि ही जोडी बनवली आणि ही जोडी नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये येणारच होती आणि ती आली. त्यामुळे आणि यांनी पण काय केलं, अंडी खरेदी केली, त्यामुळे ही जोडी अगदी सगळ्यांच्या नजरेत भरली. दुसरी जी जोडी होती ना ती म्हणजे सूरज आणि निखिल. आता ही जोडी पण बघा की सूरजला मला असं वाटतं ना की बिग बॉसला नॉमिनेशनमध्ये आणायचंच होतं आणि निखिल तर तो चर्चेत नसल्याकारणाने निखिल हा नॉमिनेशनमध्ये येणारच होता. सूरज बघा नॉमिनेशनमध्ये आणायचा हा येतो आहे की सूरज हा सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट असणार आहे, सूरजसाठी जबरदस्त वोटिंग होणार आहे हे बिग बॉसला माहीत आहे, त्यामुळे कदाचित त्याने सूरज आणि निखिलची जोडी बनवली. यानंतर दुसरी थोडीशी वीक जोडी जी होती ना ती म्हणजे घनश्याम आणि निकीची. आणि यांनी खरेदी पण काय केलं तर बटाटे आणि टोमॅटो. त्यामुळे काय झालं की बरेचसे जे काही सदस्य आहेत ना त्यांनी या तिघांची नावं घेतली आणि मला ना आजचा सगळ्यांचाच गेम आवडला. मग ती अंकिता असेल किंवा मग तो डीपी दादा असेल, डीपी दादा थोडंसं सूरजच्या बाजूने येत होता की सूरजचं नाव आपण घेऊया. आणि त्यानंतर वर्षाताई पण थोड्याशा आपल्या ग्रुपच्या बाजूने झुकताना दिसत होत्या, परंतु त्यांनीही बघितलं की सगळेजण व्यवस्थित डिसिजन घेतात, जे लोक चर्चेत नाही त्यांची आपण नावं नॉमिनेशनमध्ये घेऊया आणि जे लोकांनी व्यवस्थित साहित्य घेतलं नाही त्यांची नावं आपण नॉमिनेशनमध्ये आणूया. तर ही जी काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली ना ती अगदी व्यवस्थित प्रत्येकाने गेमचा विचार केला आणि व्यवस्थित सदस्य नॉमिनेट केला. आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत जे खरंच सामानामध्ये वीक होते आणि काय म्हणूया आपण चर्चेमध्ये नव्हते अशा सदस्यांना नॉमिनेट केलं, फक्त ती निकी तांबोळी वगळता. तर इथे पॅडीदादा, त्यानंतर योगिता, त्यानंतर सूरज, घनश्याम, निखिल आणि निकी असे सदस्य हे नॉमिनेट झालेले आहेत. आता या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये आहे ना मला सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट दोनच वाटतात, ते म्हणजे सूरज आणि निकी. बाकी हे चारही कंटेस्टंट आहेत ना हे खूप वीक आहेत आणि याच्यामधून कोणता सदस्य या आठवड्यात बिग बॉसच्या घरामधून जाऊ शकतो हे सांगता येत नाही. पण मला असं वाटतं ना की निखिल आणि जी योगिता आहे ना या दोघांवरती सध्या टांगती तलवार असेल. घनश्याम हा बोलतो त्यामुळे बिग बॉस त्याला लगेच काढणार नाही, पण निखिल आणि योगिताने काल व्यवस्थित गेम दाखवला, पण बघू अजून काही निश्चित सांगता येत नाही. पॅडी दादा पण थोडेसे आहेत, पण मला आहे ना हे दोन सध्या वीक कंटेस्टंट वाटतात, ते म्हणजे निखिल आणि योगिता. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला यापैकी कोण स्ट्रॉंग वाटतं हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.